स्वयंसेवक यांचं Registration करण्यासाठी आपल्याला दिलेल्या लिंकवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून आपण भाषा पण बदलू शकतो, इंग्लिश, मराठी. तर असा एक पेज ओपन होईल. त्यानंतर आपल्याला स्वयंसेवकाचा मोबाईल नंबर, 10 अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि संपर्क क्रमांक सत्यापित करावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला "Do you want to register this mobile as a volunteer?" Yes करायचं आहे. त्यानंतर आपलं राज्याचं नाव निवडायचं आहे, महाराष्ट्र. त्यानंतर आपला जिल्हा धाराशिव, तालुक्याचे नाव भूम आणि गावाचे नाव आपल्याला निवडायचं आहे. गावाचे नाव निवडल्यानंतर आपल्याला व्हॉलेंटिअरचं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर लिंग, त्यानंतर त्याचं आपल्याला वय टाकायचं आहे. त्यानंतर ऑप्शन आहे, समर कॅम्पसाठी आपली नेमणूक ज्या संस्थेमधून झाली त्या प्रकारची संस्था निवडा. तर आपल्याला इथे प्रथममार्फत टाकता येईल. तुमच्या भागीदार संस्थेकडून तुमच्याकडे POC आहे का? तर इथे आपल्याला नाही करायचं आहे. त्यानंतर संबंधित प्रथम टीम सदस्य, तर त्याच्यामध्ये आपल्याला सतीश शिंदे, तर हे ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि संमती फॉर्मवर क्लिक करून रजिस्टर ॲज अ व्हॉलेंटिअर करायचं आहे.